नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता अक्षय आणि रमा दोघंही एकमेकांसोबत असतात आणि आपल्यासोबत घडलेल्या सगळ्या जुन्या आठवणी ते आठवत असतात आणि खूपच खुश होत असतात. दुसरीकडे मात्र माही खूपच वैतागते, तिचा फोन स्विच ऑफ झालेला असतो आणि साईला मात्र आता ती वेळेवर पोचवा असं सांगत असते. तेव्हा साई मात्र आता तिला उडवाउडवीचे उत्तर देतो, मोबाईल सुद्धा देत नाही. इकडे ती खूपच पॅनिक होते. दुसरीकडे मात्र इरावती घरी येऊन पोचते आणि पार्वती निवास त्या बोर्डवर हात फिरून म्हणते की आता तुमच्या घरात कोणालाही मी प्रेम मिळू देणार नाही आणि मी चांगलाच बदला घेणार. दुसरीकडे बोर्डवर मात्र ती घरातल्या सगळ्यांची नावं लिहिते आणि पार्वती नावावर म्हणजे तिच्या आईच्या नावावर मात्र रेघोट्या मारते आणि तुम्हाला सुखाने जगू देणार नाही असं ती म्हणू लागते. दुसरीकडे आता इकडे अक्षय आणि रमा एकमेकांमध्ये हरवून गेलेले असतात. तेव्हा रमा म्हणते आपली पाचगणीची ट्रिप, तेव्हा लगेचच अक्षय म्हणतो त्या ट्रिपची आठवण सुद्धा काढू नको. आणि आता रमा सुद्धा शांत होऊन जाते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की रमा आणि अक्षय एकमेकांच्या जवळ आलेले असतात. दुसरीकडे मात्र इरावतीचा फोन रमाला येतो आणि ती तिला सांगते की तू तिथनं निघायचं. तेव्हा रमा म्हणते यांना सगळं खरं सांगितल्याशिवाय मी इथून हलणार नाही. तेव्हा आता लगेचच इरावती तिला धमकावते, तुमची ती अर्था आहे ना, तिला तिच्या आईकडे पाठवायला मला वेळ लागणार नाही. तेव्हा मात्र आता रमा पुन्हा एकदा भावूक होते आणि म्हणू लागते की तुम्ही सांगाल ते मी करेल, पण माझ्या अर्थाला काही करू नका. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.